नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण पंच्याण्णव कांदा गाड्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मिडियम साईज कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि चिंगडी कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.